खरं तर लोकसभेचा निकाल लागला त्यानंतर आता हल्ली मागच्या दोन दिवसांमध्ये एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होते, ती म्हणजे लातूर लोकसभेचे उमेदवार असलेले ते जे udgirkar सर आहेत ते आणि त्यांचा मुलगा yogesh udgirkar यांनी दोघांनी एकाच दिवशी दोन गाड्या विकत घेतल्या, अशा प्रकारची ती पोस्ट व्हायरल होते आणि त्यांना शुभेच्छा दिल्या जातात. खरं तर वंचितचे उमेदवार ते होते आणि ती निवडणूक लढवली म्हणून त्या दोन गाड्या घेतल्या गेल्या, अशी काहीसा जो कल होता बोलणाऱ्यांचा तो आपल्याला पाहायला मिळत होता. आपल्यासोबत yogesh udgirkar आहेत जे स्वतः ट्रोल होत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय या ज्या पोस्ट फिरतायत काय नेमकं तथ्य आहे? दोन गाड्या घेतल्या
ऍक्च्युली बघा, विषय काय आहे, गाड्या तर प्रत्येक जण घेतोय बरोबर, पण वंचितचा उमेदवार घेतलाय ह्याच्यामध्ये जे लोकांना ऐकण्यामध्ये आणि बघण्यामध्ये जी मजा येते ना, ते फक्त मजा घेत आहेत. आता गाड्या काय नवीन गोष्ट नाही आहे बरोबर. आता तुम्ही जर आमचा प्रचार बघितला असाल तर आमच्या घरच्याच पाच सहा गाड्या होत्या, ही आमची घरची गाडी आहे. म्हणजे काय अचानक उ- उमेदवारी लढवली आणि अचानक आभाळातनं पैसे आले असं तर होणार नाही ना. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की बाबा एखाद्या कुटुंबामध्ये त्या घरचे पाच, आम्ही पाच बहीण भावंड आहेत, सगळे डॉक्टर इंजिनियर आहेत, वेल सेटल आहेत. तर आणि त्याच्यामध्ये मी व्यावसायिक आहे, माझा लहान भाऊ व्यावसायिक आहे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून वडिलांना गाडी गिफ्ट दिली. मग गाडी गिफ्ट दिली याचा अर्थ असा नाही की गाडी कोणीतरी येऊन दिली, बरोबर आहे ना. बरं, ही गाडी गिफ्ट देताना असंच एवढं मोठं कोण देणार आहे का? हा एवढा मोठा व्यवहार आहे, हा असं तुम्हाला बँक अशीच लोन देणार आहे का? ती गाडी आणि आली पण नाही तर त्या गाडीची चर्चा महाराष्ट्रभर झाली. हे बरं, ह्याच्यामुळे आमच्या घरचं पूर्ण वातावरण भयभीत झालं ना. हे असं नाही व्हायला पाहिजे असं माझं सपशेल मत आहे.
पण तुम्ही जे म्हणताय की मोठा व्यवहार, मोठा म्हणजे किती किती अमाऊंट होती त्या गाडीची, काय सांगू शकाल? दोन गाड्या सध्या सोशल मीडियावर व्हायरल
आता सोशल मीडियावर तर सांगितलंय चार कोटी, बरोबर आहे. आता मी काय त्याचं काही अमाऊंट सांगणार नाही, पण चार कोटी असं ते म्हणतात तर मग कदाचित तेवढेच असतील.
आहेत. निवडणुकीचा म्हणजे निवडणुकीचा काही संबंध नाही, तुम्ही गाडी घेताय त्याच्याशी असं म्हणताय, पण मग काय व्यवसाय आहेत तुमच्या परिवारामध्ये साधारण त्याविषयी सांगू शकता? काय व्यवसाय आहेत ज्याच्यातून हा पैसा येतोय आणि त्याच्यातून तुम्ही गाडी घेतली?
हे बघा, आमचं एक गरीब कुटुंब आहे, ओके, जेणेकरून आमचं म्हणजे एक साधारण नॉर्मल कुटुंब आहे ज्याच्यामध्ये सगळेजण डॉक्टर इंजिनियर आहेत, ठीक आहे. आता काय व्यवसाय म्हणल्यावर ह्याचं थोडंसं सांगणं कठीण आहे, कारण मी स्वतः सामाजिक कार्यकर्ता आहे, माझा कुठला व्यवसाय नाही आहे. पण माझे घरी लहान भाऊ आहे, त्यांचा बिझनेस आहे, लहान बहीण आहे, ती डॉक्टर आहे. पण असं फक्त सगळे एकमेकांना मदत करत असतो. त्याच्यामध्ये खूप मोठा असा काही डोंगर असा व्हावा किंवा खूप साखर कारखाने आहेत, असं काही नाही आहे.
पण हे म्हणजे आता जे सोशल मीडियावर जे कोणी पोस्ट लिहित आहेत त्यांना काही सांगणं आहे का तुमचं?
अरे हो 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 ही एक महत्वाची गोष्ट सांगितलं तुम्ही. <clears throat> मला आज सकाळी फोन आला की तुम्हाला काँग्रेसच्या उमेदवारांना पंचवीस कोटी दिले. म्हणलं बाबा पंचवीस कोटी दिले असं कोण कुणाला देते का? तुम्ही सांगा ना, असं कोण कुणाला देते का?
त्या बिचारा काँग्रेस उमेदवार हा एकतर काय म्हणतात त्याला फ्रॉड करून आलेला आहे, बरोबर. त्यांचे ते तिथं राहणार आहेत की नाही माहिती नाही, कदाचित त्यांना त्यांनीच सहा महिन्यामध्ये आम्हीच त्यांना खेचू, ही अशी परिस्थिती असताना तुम्ही कसं काय म्हणू शकता की काँग्रेसकडनं पैसे आले? आणि उरला विषय तो कोण, भाजपाचे उमेदवार, बरोबर. अहो त्यांना त्यांच्या पार्टीने लक्ष नाही केलं, त्यांच्या पार्टीतल्या लोकांनी त्यांना फ्रॉड केलं, ते बिचारे काय द्यावं आम्हाला आणि काय करावं. बरं हे सगळं म्हणण्यापेक्षा udgirkar घेतील का आणि उदगीरकरांना विकत घेणारा कोण आलाय हा सगळ्यात पहिले तर शोधण्याचा मुद्दा आहे, बरोबर आहे ना. कारण मी स्वतः ॲडव्होकेट आहे, माझं म्हणजे हायकोर्टामध्ये मी प्रॅक्टिस केलेली आहे, माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे, ॲडव्होकेट आहे मी, काय म्हणतात तुमचं बी बी ए झालंय, एम बी ए झालंय. मग अशा माणसासोबत थोडंसं बोलताना तारतम्य ठेवायचं. मी असंच काय रस्त्यावर गेलो आणि इकडून आलं कोण दिलं मी असंच घेईल का सगळं? थोडंसं पब्लिकने थोडंसं लक्षात ठेवलं पाहिजे. ट्रोल करताना जे ट्रोल करतायत, काही करतायत, आर एस एसचा दलाल, काँग्रेसला विकला, बीजेपीने विकला, कोण विकणार आहे हो, कोण देणार आहे बाबा, घ्या विकत मला असं म्हणलं तरी घेणार नाहीत ना, ही वास्तविकता आहे साहेब.
आता तुम्ही जसं म्हणालात की तुम्हाला एक फोन आला होता, पंचवीस कोटी घेतले, हा फोन आल्यावर काय वाटतं आणि मग कसं हँडल करता तुम्ही त्या लोकांना, नेमकं काय रिप्लाय देता?
मला सकाळी आज फोन आला की साहेब तुम्हाला देशमुख घराणं मोठं आहे लातूरचं, त्यांनी तुम्हाला पंचवीस कोटी दिले, त्याच्यातनं तुम्ही पाच कोटीच्या गाड्या खरेदी केल्या. तर मी त्यांना एकच बोललो की बाबा माझ्याकडे पंचवीस मधले पाच खर्च झाले असतील, वीस आहेत, तुला कुठे आणून देऊ ते सांग, मी ह्याच्यापेक्षा पुढे काय बोलू. कारण आता उगच आहोचा टाहो, आता महाराष्ट्रामध्ये कोण घेत नाही हो गाड्या, सगळ्या सगळ्या नेत्यांकडे आहे. बरं एखादा साधारण मराठी मुलगा, मराठी मुलगाच आहे ना मी, साधारण गावाकडला आहे मी, मग मी माझ्या घरी आणलं, आणायचा प्रयत्न केला तर काय वाईट आहे. बरं गाडी येऊ तरी द्या, त्या गाडी यायला सहा महिने आहेत दोन्ही गाड्यांना, हे असं योग्य नाही साहेब, ते मला तरी योग्य वाटत नाही आणि मनस्ताप होतो प्रचंड.
पक्षाचे नेते आंबेडकर सर, बाळासाहेब आंबेडकर, त्यांनी काही याविषयी बोलले का? फोन वगैरे आला होता त्यांचा या पोस्ट नंतर, पोस्ट व्हायरल झाल्यानंतर?
श्रद्धेय बाळासाहेब हे खूप मोठे आहेत, त्यांनी या गोष्टीचा विषय नाही काढला ना. आणि दुसरी गोष्ट, आपण काही खरं खोटं काही लबाड लांड केलं असेल तर माणूस धावतो मला वाचवा किंवा माझं काहीतरी झालंय म्हणून, असं काही झालेलंच नाही आहे. आणि त्यांनी त्यांनी बरोबर दुर्लक्ष केलं आणि मी दुर्लक्षच केलंय. मी पहिल्यांदा तुम्हाला बोलतोय कारण मला त्याच्यामध्ये एक्सप्लेन करण्यासारखं काहीच वाटत नाही, ह्याच्यात काहीच मजा नाही. उगा तुमचाही वेळ जाऊ नये साहेब, खरं तर माझी ही प्रतिक्रिया आहे की तुमचाही वेळ जाऊ नये, तुम्ही काहीतरी लोकांना सांग. बरं इतके दिवस झालं मी पाच वर्ष समाजकारण करतोय, मी लॉकडाऊनमध्ये चक्क उपाशी लोकांना मी स्वतः दिवस रात्र फिरून त्यांच्या मागे त्यांना जेवण वाटलंय, कपडे वाटले. तुम्ही जर माझ्या पोस्ट बघितला असाल तर त्या ठिकाणी तसं केलेलं आहे. दुसरी गोष्ट, मतदार जनजागृतीसारखा एकदम सुंदर कार्यक्रम जो सेंट्रल गव्हर्नमेंट घेते तो कार्यक्रम मी प्रत्येक गावामध्ये, चौकामध्ये, घरामध्ये जाऊन घेतलाय आमच्या उदगीर जळकोटमध्ये. ह्या कामाचं कोणी नाही केलं.
पण इथे काय केलंय माहितीये का, मी गाडी घेतली, मी माझ्या वडिलांना गाडी गिफ्ट दिली, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. अशा प्रकारचं कुचकं राजकारण किंवा कुचका एक विचार असायला नाही पाहिजे साहेब, मला असं वाटतंय.
चांगल्या गोष्टीचं कोणी कौतुक करत नाही आणि जी गोष्ट चुकीचीही नाहीये त्याला चुकीचं ठरवून सोशल मीडियावर दाखवलं जातं असं तुमचं म्हणणं आहे?
कौतुकच नाही केलंय. बरोबर, शंभर टक्के साहेब, हे अतिशय घाणेरडं आहे. मला सांगा, एखाद्या परिवाराने गाडी घेतली तर तुम्ही घेता, बरोबर आहे, तुम्ही एखादी स्कूटी घेता, काय वॅगनर घेता, काय असेल, मग तुम्ही त्याचं काय करणार आहे? माझ्या वडिलांना घेतली, मी गिफ्ट दिली, त्याचा एक फोटो काढून तुम्ही एक मेमरी म्हणून आपण आयुष्यामध्ये ते टाकून देतो. मग तसंच मी केलं, मी कुठे वाईट केले? मी कुठे वाईट केले? मी माझ्या वडिलांना घेऊन दिले ना. मी राजकारणात पैसा कमवून आणला, मी कुठेतरी बँक दरोडा घातली, किंवा मी कुणाचं फसवलंय बाबा हो त्याला पाच कोटीला दहा कोटीला ऑनलाईन फ्रॉड केलाय, असलं काही नसताना तुम्ही का ट्रोल करताय मला तेच कळत नाहीये. खरं दुःखद गोष्ट आहे.
हे ट्रोल करतात म्हणजे आता बऱ्याचदा आपण म्हणतो की प्रत्येक पक्षाचे I T sale असतात, त्यांच्याकडून एकमेकांना ट्रोल केलं जातं, असं काही वाटतंय तुम्हाला कोणत्या पक्षाचं असेल I T sale याच्या मागे काम?
वा, येस येस येस. आता आता तुम्ही बरोबर आलात मुद्द्यावर. <clears throat> आता तुम्हाला सांगतो, मी गेली पाच वर्ष झालं माझ्या मतदारसंघामध्ये मी कामं करतोय, बरोबर. आणि माझा मुख्य मुद्दा काय आहे की माझ्या भागातल्या तरुणांना रोजगार देण्यासाठी मी माझं पाच वर्ष घातलेत माझ्या आयुष्यातले, आणि इथून पुढचे पाच दहा वर्ष गेले तरी हरकत नाही, पण मी जी लाईफस्टाईल जगतोय ते माझे समवयस्क असलेले बंधू भगिनी जगावेत, सॉरी हा तशी लाईफ जगावेत म्हणून माझा हा प्रयत्न आहे. म्हणून ह्या लोकांनी येणाऱ्या विधानसभेमध्ये फक्त ह्याला कुठून बदनाम कसं करायचं आणि ह्याला इथेच थांबवायचं हा एकमेव मूळ हेतू आहे.
हे लोक म्हणजे कोण लोक?
आता सध्या तर तिथे कॅबिनेट मिनिस्टर आहेत संजय बनसोडे, त्यांनाच माझी भीती असणार आहे, बाकी दुसरं कोण नाहीच आहे, दिसूनच येत नाही.
म्हणजे विधानसभेची तयारी करताय तुम्ही, हे तुम्ही थेट सांगताय?
मी गेले पाच वर्ष झालं मतदारसंघामध्ये फिरतोय आणि त्याच अनुषंगाने हे सगळे कामं होत आहेत.
वंचितचे उमेदवार म्हणून लढणार?
साहेब आता कसं आहे, साहेबांचा आदेश आहे, बरोबर, साहेबांनी आदेश दिला शंभर टक्के लढू, नाही दिला तरी पण साहेब मला माझ्या लोकांसाठी त्यांना कुठेतरी प्रगतीच्या धारेवर आणण्यासाठी मला हे काम करायचं आहे. हो, आणि मी लढवणार आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही.
बरं, एक ट्रोलर्सला एक शेवटचा मेसेज काय असेल तुमचा? असं वागू नका, असं करू नका, करा, आणखी प्रोत्साहन मिळतंय, काय सांगाल नेमकं?
मला फक्त ट्रोलर्सना एवढंच म्हणायचंय, बाळांनो, जसं मी माझ्या आईवडिलांना गिफ्ट दिलंय तसं तुम्ही तुमच्या आईवडिलांना गिफ्ट द्या. एक कुटुंब एक समाज, एक कुटुंब एक घर पद्धतीमध्ये आपण आपल्या वडिलांना आईला विसरून जातोय आणि प्रत्येक जण स्वतःच्या स्वार्थापोटी, बरोबर आहे, आज वडिलांना आईला बाहेर टाकतोय, भावाभावामध्ये फारकत घेतली जाते, सक्का भाऊ पक्के वैरी हे असे जे काही आलेत रुमर्स, बरोबर म्हणी आलेत, ह्यांना खोटं पाडण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करा, जेणेकरून आम्ही जरी पाच बहीण भावंड आहोत, सगळे एका ठिकाणी राहतो, एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहतो. माझ्या वडिलांचा शब्द हा शेवट असतो, त्याच्या त्या शब्दापुढे मी जात नाही, माझ्या शब्दापुढे पूर्ण कुटुंब जात नाही. म्हणजे तुम्हाला कळालं का? हे जोपर्यंत हे मी जसं केलंय ना तसं तुम्ही करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुमच्या आई वडिलांबद्दल काहीतरी कृतज्ञता होईल, व्यक्त होईल.
धन्यवाद. हे होते yogesh udgirkar आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की गाड्या घेण्यासाठी आम्हाला निवडणूक लढवण्याची गरज नाही, आमच्या घरात आधीपासूनच गाड्या आहेत. सोबत त्यांनी विधानसभा लढवणार असल्याचं सुद्धा आपल्याला पुढारी न्यूजवर बोलून दाखवलेलं आहे. आणि ट्रोलर्सना त्यांनी सांगितलं की मी जसं माझ्या वडिलांना गिफ्ट दिलं तसंच तुम्ही सुद्धा तुमच्या आई वडिलांना गिफ्ट देण्याचा प्रयत्न करा. कॅमेरा पर्सन नितीन सह मी विक्रांत शिंदे, pudhari news, मुंबई.